राजकारण म्हणजे नेहमीच वाद, भांडण आणि टोमणे. पण सध्या आपल्या महाराष्ट्रात ज्या गतीनं भांड्याला भांडं लागतंय ना, तितकं तर गावच्या जत्रेतल्या झेंड्याला वारा सुद्धा लागत नाही. राज्यात एका बाजूला सत्तेसाठी एकत्र आलेले तीन पक्ष एकमेकांसमोर उभे ठाकत आहेत, दुसऱ्या बाजूला विरोधात असलेले नेते फार काही वेगळं वागताना दिसत नाही. महाराष्ट्राची ही राजकीय नौका नेमकी कोणत्या दिशेनं चालली आहे आणि या सगळ्यात महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नांचं काय? आज पडद्यामागे जाऊन या सगळ्या राजकारणाचा पंचनामा करूया. नमस्कार, मी nilesh jagtap, तुम्ही पाहताय maharashtra varta. मित्रांनो, पार्टी विथ डिफरन्सचा नारा देत सत्तेवर आलेली भाजप आणि त्यांच्यासोबत असलेले दोन पक्ष, एकनाथ शिंदेंची Shivsena आणि अजितदादा पवारांची राष्ट्रवादी, या तीन पक्षांच्या महायुतीचं सरकार सध्या महाराष्ट्रात आहे. पण हे सरकार चालताना भांड्याला भांडं लागणारच या म्हणीची प्रचिती ही सातत्याने येत आहे. काही दिवसांपूर्वीचा किस्सा आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे विधान परिषदेच्या पवित्र सभागृहात मोबाईलवरती रमी खेळत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी याबाबतचा व्हिडिओ फेसबुक, ट्विटरवरती पोस्ट केला. महाराष्ट्राच्या विकासावर चर्चा होणाऱ्या या ठिकाणी एक मंत्री असा वागत असेल तर जनतेनं सरकारवर विश्वास ठेवायचा कसा, हा प्रश्न प्रत्येक मराठी माणसाच्या मनात आला. विरोधकांनी सरकारला घेरलं. अखेर सरकारला या वादावर तोडगा काढण्यासाठी धावपळ करावी लागली. कोकाटे यांच्याकडून त्यांच्या खात्याची जबाबदारी काढून ती दत्ता मामा भरणे यांच्याकडे देण्यात आली. पण ही एक छोटीशी ठिणगी होती. याच दरम्यान मंत्री संजय शिरसाट आणि मेघना बोर्डीकर यांच्यातील वादही चव्हाट्यावर आला. या सततच्या वादांमुळे मुख्यमंत्री devendra fadnavis यांना सगळ्याच मंत्र्यांची कानउघडणी करावी लागली. एकीकडे भाजप पार्टी विथ डिफरन्सचा दावा करते, पण त्यांचे अनेक नेते आपल्या वाचायवाणीनं त्यांच्या सरकारला अडचणीत आणताना दिसत आहेत. त्यात त्यांच्या घटक पक्षांचे मंत्री मागे नाहीत. कधी आमदारांची आमदार निवासातील मारामारी, कधी विधिमंडळाच्या लॉबीमध्ये कार्यकर्त्यांची झटापट, तर कधी मंत्र्यांची वादग्रस्त वक्तव्य, या सगळ्यामुळे जनतेला शरम वाटू लागली. लोकांचे खरे प्रश्न जसे की बेरोजगारी, महागाई, शेतीचे प्रश्न, शेतकऱ्यांच्या आत्महत्या हे सगळं बाजूला पडलं आहे आणि मंत्र्यांच्या रोजच्या वादांमध्येच सगळा वेळ जात आहे. आपल्या देशात आणि राज्यात आघाडी सरकार यशस्वीपणे चालवल्याची अनेक उदाहरणं आहेत. Atal Bihari Vajpayee, PV Narasimha Rao, Manmohan Singh यांनी केंद्रामध्ये, तर sharad पवारांसारख्या नेत्यांनी राज्यात आघाडी सरकार यशस्वीपणे चालवली. पण आजच्या युतीमधील पक्षांमध्ये तो समन्वय दिसून येत नाही असं चित्र आहे. सत्ता टिकवण्यासाठी जरी हे पक्ष एकत्र आले असले तरी त्यांचं मन अजूनही एकत्र आलेलं नाही, हे दिवसाढवळ्या स्पष्टपणे दिसत आहे. एकीकडे महायुतीत असा बेबनाव सुरू असताना दुसरीकडे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींची तयारी सुरू झाली आहे. आश्चर्य म्हणजे महायुतीतील काही नेते स्वबळाचा नारा देत आहेत, तर काही नेते सावध प्रतिक्रिया देत आहेत. राजकीय आघाड्यांमध्ये मतभेद असणं स्वाभाविक आहे, पण इथं तर काही ठिकाणी महायुतीतील दोन पक्ष एकमेकांसमोर उभे ठाकले. जालन्याचं उदाहरण पाहूया. इथं शिवसेनेच्या शिंदे गटाचे नेते अर्जुन खोतकर यांच्या विरोधात भाजपनं कैलास गोरंट्याल यांना प्रवेश दिलाय. सांगलीमध्ये भाजपमध्येच अंतर्गत संघर्ष दिसून येतोय. गोपीचंद पडळकर यांना रोखण्यासाठी भाजपमध्ये अण्णा डांगे यांचा प्रवेश झाल्याची जोरदार चर्चा आहे. धाराशिवमध्ये पाहूयात, शिंदे यांच्या शिवसेनेचे माजी मंत्री तानाजी सावंत यांच्या भूम परांडा मतदारसंघात अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून राहुल मोटे यांचा नुकताच पक्षप्रवेश झाला. पुणे जिल्ह्यातील पुरंदर आणि भोर या दोन विधानसभा मतदारसंघामध्ये पाहूया. पुरंदर विधानसभा मतदारसंघामध्ये शिंदे सेनेचे विजय शिवतारे आमदार आहेत. इथं Congress च्या माजी आमदार संजय जगताप यांना नुकताच भाजपमध्ये प्रवेश देण्यात आला आहे. तर भोरमध्ये अजितदादांच्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत, तर तिथं संग्राम थोपटे जे Congress चे अनेक वेळा आमदार राहिलेले आहेत त्यांना भाजपमध्ये प्रवेश देण्यात आला आहे. ही केवळ काही उदाहरणं आहेत. पुणे, मुंबई, छत्रपती संभाजीनगर अशा अनेक मोठ्या शहरांमध्ये महायुतीतील बेबनाव स्पष्टपणे दिसून येत आहे. या सगळ्या गोंधळामुळे जनतेच्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे. हे नेते खरोखर एकत्र आहेत की फक्त सत्तेसाठी त्यांनी तडजोड केली? सत्ताधाऱ्यांच्या गोंधळात विरोधकांना जनतेचे प्रश्न उचलून धरण्याची सुवर्ण संधी मिळाली आहे, पण इथंही परिस्थिती काही वेगळी नाही. विरोधी पक्षही या संधीचा पुरेपूर फायदा घेत नाहीये असं चित्र आहे. जनतेच्या हक्कांवर गदा आणणारे जनसुरक्षा विधेयक सरकारनं विधिमंडळात मांडलं आणि बहुमताच्या जोरावर ते मंजुरी करून घेतलं, पण धक्कादायक बाब म्हणजे या अत्यंत महत्त्वाच्या विधेयकावर विधानसभेत जोरदार चर्चा घडवून आणण्यासाठी विरोधकांना अपयश आलं. त्यामुळे Congress नेत्यांवर जनतेतूनच टीकेची झोड उठली. Congress ची पक्ष संघटना आणि विधिमंडळातील नेत्यांमध्ये समन्वय नाही हे या निमित्तानं समोर आलं. mahavikas aaghadi मध्ये सुद्धा मोठा गोंधळ पाहायला मिळतोय. Congress मध्ये प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी कामाचा धडाका लावलाय, पण त्यांच्यासोबत काम करणारी कार्यकारिणी 6 महिन्यानंतर जाहीर झाली. मुंबईत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या एकत्रीकरणाची चर्चा सुरू आहे, पण त्यात काही ठोस घडताना दिसत नाही. शरद पवारांनी आपली भाकरी फिरवली असून जयंत पाटलांच्या ऐवजी शशिकांत शिंदे यांना पक्षाचं प्रदेशाध्यक्षपद दिलं. सत्ताधारी पक्षांमध्ये जरी वादग्रस्त मंत्र्यांच्या कारभाराने गोंधळ झाला असला तरी विरोधकांच्या गोटातही सगळं काही अलबेल नाही. हिंदी मराठी वाद आणि मंत्र्यांच्या वादग्रस्त कारभारानं विरोधकांसाठी एक सोपी वाट तयार केली आहे, पण ते या संधीचा कसा उपयोग करून घेतात यावरच त्यांचं यश अवलंबून आहे. आज महाराष्ट्राच्या राजकारणात जे काही चाललंय ते निश्चितच भूषणावह नाही. ज्या महाराष्ट्राला यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक, वसंतदादा पाटील, गणपतराव देशमुख, केशवराव धोंडगे यांच्यासारख्या थोर नेत्यांची समृद्ध परंपरा आहे, त्या परंपरेला आज तडे जात आहेत. हे नेते सभागृहात अत्यंत निष्ठेनं आणि जबाबदारीनं जनतेचे प्रश्न मांडायचे. आजच्या नेत्यांच्या वर्तनानं ही प्रभावशाली परंपरा धोक्यात आली. यावर एकच उपाय, लोकप्रतिनिधींनी अधिक जबाबदारीनं वागण्याची गरज आहे. त्याचबरोबर मतदारांनाही जागरूक राहून योग्य लोकप्रतिनिधी निवडण्याची काळजी घेतली पाहिजे, तरच आपण या अराजकतेला आळा घालू शकतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकारणाला जबाबदार कोण, सत्ताधारी की विरोधी पक्ष? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.